नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, भरपूर दिवस झाले, जवळजवळ एक महिना झाला असेल, मला काही रेसिपीचा व्हिडिओ टाकता आलेला नाही. काही तब्येतीच्या इशूमुळे, तब्येत माझी बरी नव्हती, त्यामुळे मला काही रेसिपीचा व्हिडिओ टाकता नाही आलेला. पण मी आज पुन्हा नव्याने रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि थंडीमध्ये उपयुक्त अशी ही हरभऱ्याची भाजी मी घेऊन आलेली आहे. आणि ही हरभऱ्याची भाजी मी कशी बनवली आहे आणि या हरभऱ्याच्या भाजीचे काय काय फायदे हे व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच पुढे बघा. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हां, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो बघा, ही हरभऱ्याची भाजी मी घेतलेली आहे. एकदम कोवळे कोवळे हरभऱ्याचे पानं घेतलेले आहेत. अगदी फुलावरती हरभरा असेल त्याच वेळेला हे पानं इथे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ही भाजी आपल्याला एकच वेळा धुवून घ्यायची आहे. थोडंसं त्यामध्ये असं आंब असते किंवा आंबटपणा असतो, त्यासाठी एकदाच धुवून घ्यायची आहे. त्याचा जर आपण 2-3 वेळा धुतली तर त्याचा आंबटपणा कमी होतो, त्यासाठी एकच वेळा धुवून घ्यायची आहे. आणि अगदी कोवळे कोवळे मी शेंडे इथे घेतलेले आहेत. आणि मैत्रिणींनो, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं. तर बघा, आता भाजी धुवून झाली, भाजी आपली थोडीशी पाणी निथळायला ठेवलेत, तोपर्यंत आपण इथे लसूण आणि हिरव्या मिरच्याचं वाटण बनवून घेणार आहे. तर हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकता. तर बघा, इथे मी हिरव्या मिरचीचं वाटण बनवलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे. तर इथे मी लोखंडाचीच कढई वापरणार आहे. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की मधून मधून मी काही टिप्स देणार आहे. तर इथे मी लोखंडाची कढई वापरते आहे, कारण का तर ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असतं आणि लोखंडाच्या कढईमध्ये केल्याने भरपूर आयर्न आपल्याला शरीरासाठी मिळतं. आयर्न हे शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, त्यासाठी इथे लोखंडाची कढई वापरायची आहे. तुमच्याकडे लोखंडाची कढई नसेल तर तुम्ही लोखंडी तवाही वापरू शकता. बघा, मी इथे 2 चमचे तेल घातले. तेल गरम झालं की अर्धासा चमचा जिरं आणि जे आपण हिरवी मिरची लसूणचं वाटण घेतले ते घालून घेतले आणि हे एखाद 2 मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, ही जी हरभऱ्याची भाजी ना ही थंडीमध्येच उपलब्ध होते, म्हणजे थंडीमध्ये हरभरा येतोय, त्यामुळे हरभऱ्याचं ही जी भाजी आहे थंडीमध्ये आपल्याला मिळते, बाजारातही मिळते आणि कुठे शेतात गेलं तरी ही आवर्जून ही भाजी मिळते आपल्याला. तर आता बघा, इथे मी ही भाजी घालून घेत आहे आणि भाजी घालून झाल्यानंतर संपूर्ण असं मिक्स करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, या भाजीमध्ये भरपूर असं फायबर, कॅल्शियम, भरपूर असे प्रथिनं असतात. जी व्हेजिटेरियन लोकं आहेत त्यांनी आवर्जून ही भाजी खायला पाहिजे, कारण ह्या भाजीमुळे ना आपल्या स्नायूंना बळकटी मिळते, हाडांसाठी सुद्धा खूप उपयुक्त अशी ही भाजी आहे. तर अवश्य ही भाजी तुम्ही अशी थंडीमध्ये करून खा, खूप छान होते. तर बघा, आता ही सर्व भाजी मी इथे मिक्स करून घेते आहे. व्यवस्थित अशी आपल्याला 3-4 मिनिट ही भाजी अशी तेलामध्येच परतून घ्यायची आहे, एकदम एकसारखी हलवत आपल्याला परतून घ्यायची आहे. तर भरपूर प्रमाणात यामध्ये आयर्न असतं, हे शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. त्यासाठी ही भाजी करून खा. बघा, त्यानंतर मी इथं मिक्सरचं भांडं धुवूनच अर्धासा कप पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा थोडीशी मिक्स करून घेते. एकदम आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे अगोदर सुरुवातीलाच, म्हणजे ती भाजी ना जरा जास्त असते ना तर ती कमी होते आणि कमी झाल्यानंतरच आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचं प्रमाण व्यवस्थित आपल्याला कळतं, म्हणजे भाजी खारट वगैरे होत नाही. म्हणजे बघा, सुरुवातीला भाजी जास्त होती, खूप सारी कढई भरून होती, तर अशा वेळेस जर तुम्ही मीठ घातलं तर जास्त पडण्याची शक्यता असते. त्यामुळे भाजी आपल्याला 4-5 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायची. भाजीचं प्रमाण कमी झालं तेव्हाच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता इथे मीठही घालून झालेलं आहे, व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून झालेली आहे. त्यानंतर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवरती ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. तर बघा, आता 5 ते 7 मिनिट झालेले आहे. बघा, भाजीचा रंगही बदललेला आहे, भाजी मस्त अशी शिजलेली आहे. भाजी शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला दाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तर 4 चमचे दाण्याचं कूट इथे मी घालून घेते. तर दाणे व्यवस्थित भाजून त्याचं साल काढून जाडसर असं कूट इथे मी बनवून घेतलेलं आहे आणि 4 चमचे दाण्याचं कूट इथे मी घालून घेतलेलं आहे, जे की आपले पोहे खायचे चमचे जे असतात त्या चमच्याने इथे मी 4 चमचे दाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, ही भाजी आहे ना मुगाची डाळ वापरूनसुद्धा केली जाते. मुगाची डाळ अर्धा तास भिजवून घ्यायची, अर्धीशी वाटी, आणि ही दाण्याऐवजी याच्यामध्ये मुगाची डाळ घालायची. तर तशीसुद्धा केली तरी छान होते आणि या पद्धतीने केली तरी छानच होते. बघा, या पद्धतीने अशी ही भाजी झालेली आहे. थोडीशी तुम्हाला जवळून दाखवते. खूप सुंदर आणि अशी आंबट चवीची ही भाजी होते. नक्कीच तुम्ही ही भाजी बनवून बघा. आणि ही भाजी आहे ना चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरीबरोबर छान लागते. आणि ही भाजी कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना छान छान रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं. आणि आता इथून पुढे आपले नेहमी व्हिडिओ येतील. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला भेटू अशाच पुन्हा एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.